अधिवेशनाच्या अठराव्या दिवशी म्हणजे आज सतरा डिसेंबरला केंद्रीय कायदा मंत्री Arjun Ram Meghwal यांनी एक देश एक निवडणूक यासाठी एकशे एकोणीसावी घटना दुरुस्ती विधेयक लोकसभेत सादर केलं. यावेळी एनडीएचे सर्व घटक पक्ष वन नेशन वन इलेक्शनच्या बाजूने होते, तर चौदा पक्ष हे विरोधात होते. सध्या हे बिल संसदीय समितीकडे जेसीपी पाठवण्यात आलंय. त्यावर जेसीपी मध्ये चर्चा होईल, सर्व पक्षांची मतं ऐकून घेतली जातील, त्यानंतर पुन्हा नवीन विधेयक तयार होईल. हे विधेयक संसदेत मांडण्यात येईल. काय आहे हे एकूण हे विधेयक, विरोधक या विधेयकाच्या का विरोधात आहेत, हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. केंद्र सरकारनं one nation one election, एक देश एक निवडणूक या धोरणाचा अवलंब करण्याचं ठरवलंय. गुरुवारी म्हणजेच बारा डिसेंबरला केंद्रीय मंत्रिमंडळानं या प्रस्तावाला मंजुरी दिली. या अंतर्गत संपूर्ण देशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्याची योजना आखण्यात आली आहे. आज हे विधेयक संसदेत मांडलं गेलं आणि त्याला मंजुरी मिळाली. दरम्यान या विधेयकाबाबत विविध संसदीय समित्यांनी सूचना केल्या आहेत. काय आहेत त्या सूचना समजून घेऊयात. भारतात जवळपास दरवर्षी किंवा दर काही महिन्यांनी निवडणुका होतात. हे योग्य नसल्याचं विधी आयोगाचं मत आहे. कायदा आयोगानं एकोणीसशे नव्याण्णवला आपल्या एकशे सत्तराव्या अहवालात म्हटलं होतं की दरवर्षी निवडणुका घेण्याचं हे चक्र थांबलं पाहिजे. विधी आयोगानं कबूल केलंय की काही वेळा विशिष्ट परिस्थितीत स्वतंत्र निवडणुका घेण्याची आवश्यकता असू शकते, जसं की एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली जाते. लोकसभा आणि सर्व विधानसभांच्या निवडणुका पाच वर्षांनी एकाच वेळी घ्याव्यात असा नियम असावा. व्यक्तिगत सार्वजनिक तक्रारी, कायदा आणि न्याय या विषयावरील संसदीय स्थायी समितीनं डिसेंबर दोन हजार पंधराला आपल्या एकोणऐंशीव्या अहवालात लोकसभा आणि राज्य विधानसभांच्या एकाच वेळी निवडणुका घेण्याची शक्यता विचारात घेतली होती. या अहवालात समितीनं दोन टप्प्यात एकाच वेळी निवडणुका घेण्याचा पर्याय आणि व्यावहारिक मार्ग सुचवला होता. म्हणून भारत सरकारनं या समस्येचं परीक्षण करण्यासाठी आणि एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या शिफारशी देण्यासाठी एक उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली या उच्चस्तरीय समितीनं एकशे एक्क्याण्णव दिवसांच्या सखोल चर्चा आणि संशोधनानंतर सप्टेंबर दोन हजार तेवीसला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आपला अठरा हजार सहाशे सव्वीस पानांचा अहवाल सादर केला. समितीला मिळालेल्या एकवीस हजार पाचशे अठ्ठावन्न प्रतिसादांपैकी ऐंशी टक्के लोक एकाच वेळी निवडणुका घेण्याच्या बाजूने होते. सत्तेचाळीस राजकीय पक्षांनी या विषयावर आपलं मत मांडलं. त्यापैकी बत्तीस राजकीय पक्षांनी एक राष्ट्र एक निवडणुकीला पाठिंबा दिला, तर केवळ पंधरा राजकीय पक्षांनी याला विरोध केला.
निवडणुकीनंतर सरकार स्थापन झालं नाही तर काय होईल? वन नेशन वन इलेक्शनच्या अंमलबजावणीनंतर निवडणुकीनंतर कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नाही तर काय होईल? या परिस्थितीला तोंड देण्यासाठी समितीनं काही शिफारशी दिल्या आहेत. निवडणुकीनंतर कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नाही किंवा सरकारविरुद्ध अविश्वास प्रस्ताव मंजूर झाला तर नव्याने निवडणुका होऊ शकतात. लोकसभेसाठी नवीन निवडणुका घेतल्यास नवीन लोकसभेचा कार्यकाळ मागील लोकसभेच्या उर्वरित कार्यकाळासाठी असेल. एखादं राज्य विधानसभेसाठी नवीन निवडणुका घेतल्यास नवीन विधानसभेचा कार्यकाळ हा लोकसभेचा संपूर्ण कार्यकाळ असेल, जोपर्यंत ती आधी विसर्जित केली जात नाही तोपर्यंत. हे नियम लागू करण्यासाठी राज्यघटनेत दुरुस्ती करावी लागेल. कलम त्र्याऐंशी संसदेच्या सभागृहाचा कार्यकाळ आणि कलम एकशे बहात्तर राज्य विधानमंडळाचा कार्यकाळमध्ये सुधारणा केली जाईल. एक देश एक निवडणुकीसाठी राज्यघटना बदलावी लागेल का? तर त्याचं उत्तर असं आहे, लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यासाठी राज्यघटनेत बदल करण्याची गरज आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीनं असा प्रस्ताव दिलाय की राष्ट्रपती निश्चित तारीख जाहीर करतील आणि त्या तारखेनंतर निवडून आलेल्या सर्वच विधानसभांचा कार्यकाळ लोकसभेच्या कार्यकाळासह संपेल. समितीनं राज्यघटनेत दोन नवीन कलम समाविष्ट करण्याचा प्रस्ताव दिलाय. कलम ब्याऐंशी अ एक यानुसार राष्ट्रपती लोकसभेच्या पहिल्या बैठकीची घोषणा निश्चित तारखेला सार्वत्रिक निवडणुकीनंतर करतील. कलम ब्याऐंशी अ दोन यानुसार विहित तारखेनंतर निवडून आलेल्या राज्य विधानसभांचा कार्यकाळ लोकसभेच्या कार्यकाळासह संपेल. दोन हजार चौतीस पासून लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी होणार का? जर हे विधेयक कोणतेही बदल न करता मंजूर झालं तर दोन हजार एकोणतीसला निवडून आलेल्या लोकसभेच्या पहिल्या बैठकीत निश्चित तारीख जाहीर केली जाईल. दोन हजार चोवीस मध्ये निवडून आलेल्या लोकसभेची पहिली सभा झाली आहे, त्यामुळे निश्चित तारखेची घोषणा दोन हजार एकोणतीसला होणाऱ्या लोकसभेच्या पहिल्या बैठकीतच शक्य आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये निवडून आलेल्या लोकसभेचा कार्यकाळ दोन हजार चौतीस पर्यंत असेल. त्याचबरोबर सर्व राज्यांच्या निवडणुका लोकसभेच्या कार्यकाळात एकत्र केल्या जाऊ शकतात. म्हणजेच मंत्रिमंडळानं मंजूर केलेली विधेयकं कोणत्याही बदलाशिवाय संसदेत मंजूर झाली तर दोन हजार चौतीस पासून लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभा निवडणुका ह्या एकाच वेळी होऊ शकतात. निवडणूक आयोगासमोर मोठं आव्हान असणार आहे, ते कोणतं ते बघूयात. एक देश एक निवडणूक लागू करण्यासाठी निवडणूक आयोगाला बरीच तयारी करावी लागणार आहे, कारण ही योजना संपूर्ण देशात राबवायची जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे. विधानसभा आणि लोकसभेसाठी एकाच वेळी मतदान करता यावं यासाठी आयोगाला नवीन इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ई व्ही एम तयार करण्याचे आदेश द्यावे लागतील. यासाठी खूप वेळ आणि मेहनत लागू शकते. निवडणूक आयोगाला ई व्ही एमची संख्या दुप्पट करावी लागणार आहे, त्यासाठी दोन ते तीन वर्ष लागू शकतात, कारण ई व्ही एम बनवणाऱ्या कंपन्यांना त्यांची उत्पादन क्षमता वाढवावी लागेल. ई व्ही एमसाठी चिप्स आणि इतर आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी सात ते आठ महिने लागू शकतात.
कारण हे काम अत्यंत काळजीपूर्वक आणि नियोजनपूर्वक करावं लागणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचाही प्रस्ताव आहे का? गोविंद समितीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतचा प्रस्तावही दिलाय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर शंभर दिवसांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यात याव्यात यासाठी नवीन विधेयक आणण्याची शिफारस समितीनं केली आहे. यासाठी एकच मतदार यादी वापरली जाणार आहे. मात्र या प्रस्तावाचा सरकारनं अद्याप विचार केलेला नाही. हा प्रस्ताव अंमलात आणण्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल, ज्यासाठी पन्नास टक्के राज्यांची मान्यता आवश्यक असेल, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगामार्फत केल्या जातात. एकच मतदार यादीसाठी घटना दुरुस्ती करण्याबरोबरच प्रभागाची हद्द संबंधित विधानसभा मतदारसंघात आणावी लागणार आहे. एक देश एक निवडणूक ही संकल्पना भारतात नवीन आहे का? तर याचं उत्तर नाही. एक राष्ट्र एक निवडणूक ही संकल्पना भारतासाठी अजिबात नवीन नाही. भारतात यापूर्वी एक राष्ट्र एक निवडणूक अशी व्यवस्था होती, पण नंतर ही पद्धत नवीन राज्यांच्या निर्मितीमुळे आणि काही विधानसभा विसर्जित झाल्यामुळे संपुष्टात आली. एकोणीसशे पन्नासमध्ये राज्यघटना लागू झाल्यानंतर एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत तर पाच वर्षांनी लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका एकाच वेळी घेण्यात आल्या. एकोणीसशे बावन्न, एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्टमध्ये केंद्र आणि राज्यांच्या निवडणुका एकाच वेळी झाल्या. ही प्रक्रिया संपली जेव्हा नवीन राज्य निर्माण झाली आणि काही जुन्या राज्यांची पुनर्रचना झाली. एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये अनेक विधानसभा विसर्जित करण्यात आल्या. त्यानंतर ही मालिका पूर्णपणे सोडून देण्यात आली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.